Cotton में स्टार्टिंग टू फिफ्टी से रेंज आहे. साईड पॉकेट्स येते आणि ओव्हरलॉक सिलाई येणार आहे परत.
इथे आपण पाहू शकतो ओव्हरलॉक आहे, समर मध्ये पण यूज करू शकतो आणि रेनी सीझन मध्ये प्रश्न नाही, इमिजिएटली सुकून जाईल.
हो, डेली वेअरसाठी चांगले आहेत, चांगली रेंज आहे. हा, सुकून लवकर जाते. फॉर्टी एट
टू फिफ्टी मध्ये इथे सर्व आपल्याला मिळेल. काय
लॉंग मध्ये टू एटी आणि थ्री हंड्रेड दोन रेंज येते. फ्री साईज प्लाझो येते.
हा
दोघे कुर्ती बनवा, फ्रॉक बनवा, अनारकली वगैरे.
हा बघितलं असेल बऱ्याच रील मध्ये.
आता गरमीसाठी कॉटन मध्ये कधी स्कर्ट्स वगैरे पाहिजे तरी पण.
नमस्कार मंडळी, मी तुमची मुंबईची चेडवा. आज मी आहे दादर हिंदमाता येथे. माझ्या तुम्ही लेफ्ट साईडला बघताय तर हा आहे दादासाहेब फाळकेचा सिग्नल आहे आणि तो चौक आहे. तिकडनं तुम्ही सरळ येताय तर तुम्हाला इथे न्यू हिंदमाता क्लॉथ मार्केट मिळेल. तर इथे कसं यायचं, जर तुम्ही दादर ईस्टला उतरताय तर तिकडनं समोरच तुम्हाला शेअरिंग आहे ना टॅक्सी आहे जे पंधरा रुपये घेतात आणि अगदी तो सिग्नल आहे तिकडे सोडतं आणि तिकडनं तुम्हाला क्रॉस करून यायचंय. डायरेक्ट तुम्ही या मार्केटमध्ये येताल. आणि तुम्हाला अजून एक लँडमार्क सांगते, इथे बाजूलाच पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपच्या इथं तुम्हाला सरळ जायचंय. तर चला आता आपण जाऊया आणि खास व्हिडिओ मी कुठला करते हेही मी तुम्हाला आतमध्ये सांगते. दोन गल्ल्या आहेत, एक पहिली लागते ती लक्ष्मी गल्ली. लक्ष्मी गल्ली सोडून मी आज तुम्हाला घेऊन चाललेली आहे सरस्वती गल्लीमध्ये. इथे पण बरेच शॉप आहे जे वन टू इलेव्हन आणि सिक्स्टीन टू ट्वेंटी सिक्स आहे. इकडे आज आपण खास व्हिडिओ करतोय. तर आता या त्या शॉप मध्ये आपण जाऊया. सरस्वती गल्लीमध्ये असलेलं हे गाऊनचं शॉप ज्याचं नाव आहे एच के ट्रेडिंग को. यांच्याकडे होलसेल रिटेल दोन्ही तुम्हाला मिळून जाते. हे शॉप आहे ज्या शॉप मध्ये आपण आज खास व्हिडिओ करतोय. कुर्तीज असू दे, परत गाऊन असू दे, असे स्पेशल आहे ना आपण इथे व्हिडिओ करतोय. हे हिंदमाताला आहे, मंडेला क्लोज असतं आणि यांचा टायमिंग आहे सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ पर्यंत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, बरंच कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉटनच्या कुर्तीज पासून करूया. आता समर सीझन चालू आहे, स्पेशली तुम्हाला इकडे हिंदमाता लेन मध्ये सुंदर असे ना कॉटनचे गाऊन मिळतील, ते पाहूया. दादा गाऊन मध्ये आम्हाला कलेक्शन दाखवा आणि प्राइस ही सांगा.
कॉटन में स्टार्टिंग टू फिफ्टी से रेंज आएंगे जी.
टू फिफ्टी पासून.
प्योर कॉटन आएगा.
हा, प्युअर कॉटन.
इसमें अपने को ए लाइन भी मिल जाएंगे, प्लीट्स वाले भी मिल जाएंगे.
हाँ,
बाटिक है, जयपुरी कॉटन है, अजरक में है.
अजरक मध्ये पण मिळतील आणि त्याची पण किंमत अडीचशे रुपये.
हो, हे सगळे टू फिफ्टी वालीच रेंज आहे.
हा, आता तुम्ही दाखवताय ते टू फिफ्टी वालीच आहे आणि पॉकेट पण आहे ना, फ्रंट पॉकेट आहे.
हो, सगळ्यांना फ्रंट पॉकेट्स येणार.
ओके,
हे सगळे ए लाईन आहे. हे पाहिजे आपल्याला प्लीट्स वाले पण भेटेल.
हो, हे प्लेट्स वाले.
कोणाला घेरवाले पाहिजे तर हे सगळे घेरवाले त्याची रेंज आहे.
अच्छा,
टू फिफ्टी वाले आहे, सगळ्यांना पॉकेट्स येणार आणि प्युअर कॉटन.
हा, Pure cotton.
हो
याच्यात कलर्स आपल्याला मिळून जातील.
हो, याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे. हे राहिले हे सगळे याच्यामधले कलर.
हे कलर्स आहेत सर्व.
अच्छा, हे बाटिक मध्ये आहेत सर्व.
हो, हे बाटिकमध्ये आहे. बाटिक पाहिजे सगळे थ्री हंड्रेडची रेंज आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये पण आपल्याला असेच व्ही नेक पाहिजे तर ए लाईन भेटून जाईल. हे प्लीट्सवाले पाहिजे तर हे प्लीट्सवाले पण भेटून जाईल.
अच्छा. हा थोडा मला ह्याचा घेरा मोठा वाटतोय.
हो, याच्यामध्ये अजून थोडा लुझिंग जास्त येते.
हा.
थ्री हंड्रेडची रेंज येते हे सगळे बाटिकमध्ये.
थ्री हंड्रेडची range, pure cotton.
Hundred percent cotton सगळे.
Cotton. आणि इथे आपण पाहू शकतो बरंच कलेक्शन आहे, बरेच डिझाईन पण आहे त्यांच्याकडे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. आणि स्पेशली आता आपण अजून पाहूया. हे कुठलं आहे दादा मटेरियल?
हे आता जयपुरी कॉटन आहे.
अच्छा, जयपुरी कॉटन.
जयपुरी कॉटनमध्ये अजून घेर जास्त येतो. कोणाला डबल साईड प्लीट्स पाहिजे ना फ्रंट बॅक, तर हे जयपुरी कॉटनमध्ये येते.
ओके. हा, जयपुरी कॉटन मध्ये.
याला सगळ्यांना साईड पॉकेट्स येते आणि ओव्हरलॉक शिलाई येणार आहे जयपुरी कॉटनमध्ये.
अच्छा, जयपुरी कॉटन.
हे थ्री फिफ्टीची रेंज आहे.
हा, थ्री फिफ्टी.
त्याच्यामध्ये पण आपल्याला अजून कलर डिझाईन्स भेटून जाईल.
याच्यात कलर डिझाईन आपल्याला मिळेल.
हो, हे सगळ्यांना फ्रंट आणि बॅक दोघे साईडला प्लीट्स येते. कोणाला असा ते जास्त हेल्दी असतात किंवा लूजवाले पाहिजे तर हे सगळे याच्यामध्ये भेटून जाते.
ओके, दोन्ही साईडला आहे. हेल्दी असतात. आणि हे सर्व कलेक्शन आहे त्यामध्ये.
हो, हे सगळे जयपुरी कॉटनमधले आहे.
हे सर्व जयपुरी कॉटन मधले आपण इथे पाहू शकतो. मस्त कलेक्शन आहे. आणि ह्याची किंमत काय सांगितली तुम्ही?
हे सगळे थ्री फिफ्टीवाले आहे.
Three fifty. आपण अडीचशेचे पाहिले, थ्री फिफ्टीचे पाहिले. आता आपण अजून पुढे पाहूया.
हे पाहिजे तर हे आपलं अल्फाईन मटेरियल आहे.
हा.
अल्फाईनमध्ये पाहिजे तर हे सगळे फोर फिफ्टीची रेंज आहे.
ओके, फोर फिफ्टीची रेंज.
त्याचे पण सगळ्यांची शिलाई ओव्हरलॉक येते, साईड पॉकेट्स येते.
साईड पॉकेट आहे.
हो.
दादा, ह्याची शिलाई तुम्ही जसं सांगितलं तसं कसं आहे? डबल शिलाई आहे कसं आहे?
हो, ओव्हरलॉक येते. याला तुम्हाला परत शिलाई वगैरे मारायची गरज नाही पडत.
ओव्हरलॉकच आहे. मारायची गरज. इथे आपण पाहू शकतो ओव्हरलॉक आहे, परत शिलाई मारायची गरज नाही आपल्याला.
त्याच्यामध्ये पहिला बघितला तर ए लाईन आहे.
हम्म.
हा पाहिजे याच्यामध्ये हा प्लीट्सवाला आहे.
हा. प्लेट्स वाला, ओके.
याला पण पुढे आणि पाठीमागे दोघे साईडला प्लीट्स येते.
छान आहे हे पण, प्लेट्स आहे तर असे.
याला सगळ्यांना साईड पॉकेट्स येणार.
हम्म, साईड पॉकेट आहे. काही मॅक्सिनला फ्रंट आहे, काही मॅक्सिनला साईड पॉकेट आहे.
त्याच्यामध्ये पण भरपूर. हो, जे आपली टू फिफ्टी थ्री हंड्रेडची रेंज आहे त्याला फ्रंट पॉकेट्स आहेत.
हा.
थ्री फिफ्टी फोर फिफ्टी या सगळ्यांना साईड पॉकेट्स येणार.
साईड पॉकेट आहे, ओके.
याच्यामध्ये कलर डिझाईन्स भेटून जाईल आपल्याला.
हो, मस्त आहे. ह्याचं फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे दादा.
हो, अल्फाईन मटेरियल येते.
अल्फाईन मटेरियलचं.
गरमीमध्ये पण चालते, गरम वगैरे होत नाही याच्यामध्ये.
हा, म्हणजे हे आपण समर मध्ये पण यूज करू शकतो.
हो, डेली वेअरसाठी चांगल्यात चांगली रेंज आहे.
आणि रेनी सीझन मध्ये प्रश्न नाही, इमिजिएटली सुकून जाईल, लवकर सुकून जाईल.
हा, सुकून लवकर जाते, लवकर सुकून जाते हे सगळे.
हो, छान आहे हे मटेरियल. तुम्ही इथे आलात ना तर कॉटनचं जर तुम्हाला आवडत नसेल तर ह्या मटेरियल मध्ये तुम्ही घेऊ शकता. अल्फाईन मटेरियल आहे, मस्त आहे, सॉफ्ट आहे.
अल्फाईन मटेरियल ते हो. एकदम सॉफ्ट येते. आजची तारीखला नंबर वन आयटम आहे अल्फाईन मध्ये जे हे आहे ना, चांगला मटेरियल है.
नंबर. हा हा हा. ओके.
नाइटी में आपको जो दिखाया उसके सिवा और भी उसमें बहुत सारे कलेक्शन है. सब आपको जो भी रेंज दिखाया उसमें और कलर डिजाइन वगैरह मिल जाएंगे सब में.
हाँ.
प्योर कॉटन आएगा. अपना शॉप जो है H K trading company, Hindmata cloth market, Saraswati गल्ली, दुकान नंबर आठ.
अच्छा, आणि तुमचा टायमिंग जो सांगितला तो साडेनऊ ते साडे नऊ वाजेपर्यंत.
हो, साडेनऊ ते रात्री नऊ, नऊ वाजेपर्यंत. मंडे बंद, बाकी रेग्युलर एव्हरी डे ओपन.
मंडेला क्लोज. Okay. तर आता कुर्तीज पण आहे तुमच्याकडे कॉटनच्या, शॉर्ट लॉंग, त्याही दाखवा आम्हाला.
हो, दोघे भेटेल. कॉटनमध्ये असे शॉर्ट कुर्तीज पाहिजे, टू फिफ्टीपासून रेंज येते.
हा, टू फिफ्टी पासून रेंज येते.
त्याच्यामध्ये आपल्याला साईजेस भेटेल.
प्युअर कॉटन आहे.
Hundred percent cotton. Thirty eight ते फॉर्टी एट पर्यंतची साईज भेटेल. Thirty eight, forty, forty two, forty four, forty six, forty eight.
wow, छान आहे. To फिफ्टीला मस्त आहे. To fifty मध्ये इथे सर्व आपल्याला मिळून जाते. आणि कलर्स ओके.
सगळे आपलीच मॅन्युफॅक्चरिंग आहे. कलर डिझाईन सगळे भेटेल याच्यामध्ये.
हा दादा, आता होलसेलचं पण तुमचं आहे, जर
प्युअर कॉटन. हो, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे आपली. हे जे हे तुम्ही मटेरियल बघतायत ना इकडे, याचेच आपण शिवतो.
हे जे मटेरियल आहे ते हा
हो, कोणाला होलसेल रिसेलसाठी पाहिजे तरी भेटून जाते त्याच्यामध्ये.
मिळून जाईल ना.
हो,
आणि हे आपण कुर्ती पाहता पाहता जे बघतो हे कसं मीटर आहे?
हे मटेरियल पाहिजे हे सगळे नाईन्टी रुपीज मीटर आहे.
नाईन्टी रुपीज मीटर मध्ये.
हो, त्याच्यामध्ये पण अजून भरपूर प्रिंट्स अवेलेबल आहे.
ओके.
एव्हरी वीक न्यू कलेक्शन येते मटेरियलमध्ये सुद्धा आणि रेडीमेडमध्ये सुद्धा.
अच्छा, रेडी मध्ये सुद्धा.
एव्हरी वीक नवीन प्रिंट्स येत राहतात.
ओके. आणि आता आपण पाहिले जे कुर्ती त्याच्यामध्ये कलेक्शन बरंच आहे आणि कलरही बरेच आहे. हे जास्त आता आपण व्हिडिओ मध्ये दाखवतोय, पण प्रत्यक्षात तुम्ही आल्यावर तुम्हाला बरंच कलेक्शन मिळेल. लॉंग मध्ये पण बरेच कलर आहे ना दादा?
हो, लॉंगमध्ये आपल्याला थर्टी एट ते फिफ्टी टू पर्यंतची साईज भेटून जाईल.
अच्छा, thirty eight to fifty two.
त्याच्यामध्ये fifty to. हो, फक्त डेली वेअरचे येणार जे पण आहे. याच्यामध्ये जास्त फॅन्सी कुठलीच रेंज येणार नाही.
हा,
मटेरियल प्युअर कॉटन येते.
मटेरियल प्युअर कॉटन. आणि प्राइस काय?
हो, लॉंगमध्ये टू एटी आणि थ्री हंड्रेड दोन रेंज येते.
टू एटी आणि थ्री हंड्रेड.
हो,
दोनशे ऐंशी मध्ये तुम्हाला इथे लॉंग कुर्ती मिळेल, ते पण प्युअर कॉटन मध्ये आपण पाहू शकतो. हे पण मी बोलू शकते खूप छान ऑप्शन आहे. सिम्पल आणि सोबर जर आपल्याला घ्यायचे असेल तर हे खूप छान आहे. आणि दादा ह्याच्यात आपल्याला डिझाईन, कलर्स हे सर्व आहे ते लॉंग मध्ये.
हे राहिले हे सगळे कलर डिझाईन्स. हो, हे सगळे लॉंगचे कलर रेंज आहे.
अच्छा, हे सर्व लॉंगचे आहेत
अजून अजून भरपूर कलर डिझाईन्स भेटेल याच्यामध्ये.
याच्यामध्ये ना.
फक्त सॅम्पल आहे.
हो, छान आहे.
सगळे साईज मध्ये प्रिंट्स भेटेल.
थ्री हंड्रेड मध्ये प्युअर कॉटन मध्ये समर सीझन साठी बेस्ट कलेक्शन आहे.
कॉटन मध्ये आपल्याला आता स्टार्टिंग प्लाझो वगैरे पाहिजे बॉटम साठी तरी पण भेटेल.
अच्छा, फुल साईज आहे.
फ्री साईज प्लाझो येते, दोघे साईडला पॉकेट्स येते.
हा, ओके.
सगळ्यांची स्टिचिंग डबल शिलाई प्लस ओव्हरलॉक येणार. पॉकेट पण प्रॉपर येणार.
दोन्ही साईडला पॉकेट्स पण आहे, प्रॉपर येतील.
हो,
मस्त आहे.
अजून कलर डिझाईन भरपूर भेटेल याच्यामध्ये. हे टू फिफ्टीची रेंज आहे, प्युअर कॉटन.
हा, टू फिफ्टीची रेंज प्युअर कॉटन मध्ये मस्त ऑप्शन आहे.
हो
ह्याच्यावर तुम्ही ते येऊन मॅचिंग कुर्तीज घेऊ शकता, जी आता आपण व्हिडिओ मध्ये दाखवली त्यामध्ये. आणि ह्याच्यातही कलर्स आपल्याला मिळतील.
हो, याच्यामध्ये प्रिंटेड कलर सगळे टू फिफ्टी मध्ये आहे. प्लेन पाहिजे प्लेन पण सगळे कलर्स भेटून जाईल.
हे सर्व टू फिफ्टी मध्ये.
हा.
प्लेन पाहिजे, प्लेन थ्री हंड्रेडची रेंज येते.
हा.
त्याच्यामध्ये हे मॉडाल मटेरियल येते.
ओके, हे थोडं महाग आहे ना दादा?
हो, मॉडाल आहे, मटेरियल वाईज वेगळं आहे.
मॉडेल वेगळं.
साईज सगळ्यांची सेम आहे, फ्री साईज आहे.
साईज सगळ्यांची सेम आहे. फ्री साईज प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण अवेलेबल आहे. आणि ह्याची किंमत तीनशे तीनशे रुपये.
थ्री हंड्रेड प्लेन वाले. हो,
मस्त आहे प्लेन मध्ये पण. ह्याच्या कलर मिळतील
कलर्स सगळे भेटेल, मोस्टली सगळे कलर्स अवेलेबल असतात.
अवेलेबल आहे. तर दादांचं हे होलसेलचं शॉप आहे. तुम्हाला जर होलसेलमध्ये घेऊन जर तुम्हाला सेल करायचं आहे तेही करू शकता. दादा रिटेल मध्ये पण देता?
हो, सिंगल पीस पण भेटेल आणि होलसेल पाहिजे दोघे भेटेल.
हा, दोन्ही म्हणजे सिंगल पीस पण आपल्याला मिळून जाईल.
ते प्लाझो होती, त्याच्यामध्ये असे पॅन्ट स्टाईल पाहिजे तरी पॅन्ट स्टाईल पण भेटेल, नॅरो बॉटम.
हा. हो, पॅन्ट स्टाईल पण आहे, नॅरो बॉटम. हा, मस्त आहे.
त्याच्यामध्ये पण आपल्याला प्लेन आणि प्रिंटेड दोघे भेटून जाईल. हे सगळे थ्री फिफ्टीची रेंज येणार. याच्यामध्ये आपल्याला इंडिगो, कलमकारी, इकत, बाटिक.
हा. हा. याच्यामध्ये बरेच आहे म्हणजे कलेक्शन
हो, इंडिगो वगैरे सगळे आजची तारीखला खूप चालते.
खूप चालतात, राईट. हा एक प्लेन मध्ये.
प्युअर कॉटन, या सगळ्यांना पण दोघे साईडला पॉकेट्स येते, ओव्हरलॉक शिलाई आहे.
ओके. हा, आ- आजकाल हे सर्व ट्रेंडीच चालू आहे दादा.
हो,
एक सिंगल वेअर केलं तरी मस्त वाटतं.
हे सगळे प्रिंटेड जे आहे ते आपण short top, T shirt, plain kurtis सगळ्यांवर यूज करू शकतो.
हम्म. सर्व मस्त आहे, पण बरंच कलेक्शन आहे तुमच्याकडे.
हे प्लेन मध्ये पण सगळे कलर्स अवेलेबल आहे. कधी तुम्हाला कुर्तीवर मॅचिंग करायचं आहे तरी होऊन जातो.
हं.
प्लेन अँड कॉटन मध्ये.
ओके, म्हणजे आता हा हा आपण प्लेन मध्ये घेतला तर ह्याच्यावर आपल्याला कुर्ती इथेच मिळेल.
हो, प्रिंटेड टॉप आहे तरी पण सेट भेटून जाईल
मला एखादी दाखवा ना अशी मॅचिंग प्लेन वर इथे असेल तशी.
तुम्हाला. असं हे पाहिजे, समजा एक जी आपली कुर्ती आहे
हा.
त्याच्यावर आपल्याला ब्लॅक, मरून, येलो तिघे कलर्सची पॅन्ट भेटून जाईल.
अच्छा, मिळून जाईल आपल्याला.
असं मिक्स मॅच करून पाहिजे तरी भेटून जातो आणि सिंगल पाहिजे तरी भेटून जातो.
हा. हा, ओके. आणि दादा मी इथे बघितलं तुमच्याकडे फॅब्रिक घेण्यासाठी बरेच जण येतात आहे. तर फॅब्रिक मगाशी आपण बघितलं व्हिडिओमध्ये, पण कुठल्या कुठल्या टाईपचा फॅब्रिक आहे?
कॉटन प्रिंटेड सगळी रेंज भेटेल. सिक्स्टी पासून क्वालिटी आहे, सिक्स्टी, सेवन्टी, नाईन्टी.
ओके, म्हणजे साठ रुपयापासून स्टार्ट होतं.
हो, स्टार्ट साठ रुपये मीटरपासून येते.
मला थोडं दाखवा ना दादा.
त्याच्यामध्ये नाईन्टीवाले आहे, सिक्स्टीवाले पण तुम्हाला प्रिंट्स काढून दाखवू.
हा.
प्युअर कॉटन येणार.
हे नाईन्टी वाले मीटर.
हो, नाईन्टी रुपीज मीटर. सगळे फॉर्टी फोरचा पन्ना आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये असे इंडिगो वगैरे पाहिजे, हे पण सगळे नाईन्टीवाले आहे.
हा, म्हणजे असे आम्ही घेऊन आम्हाला पाहिजे त्या टाईप मध्येही शिवू शकतो.
हो, तुमचा पॅटर्न तुम्हाला जे स्टिच करायचा असेल सगळ्यांमध्ये यूज करू शकतात. कुर्ती बनवा, फ्रॉक बनवा, अनारकली वगैरे पॅटर्न काय बनवायची असेल ते पाहिजे.
हा. हा.
हे सगळे हंड्रेडवाली रेंज आहे.
हंड्रेड वाली आणि सिक्स्टी वाली पण मला तुम्ही दाखवा.
आहे सिक्स्टीमध्ये सगळे डिस्चार्ज प्रिंट आहे. डार्क कलर्स अवेलेबल आहे सगळे, दाखवतो तुम्हाला.
हे वाले
त्याच्यामध्ये पण भरपूर प्रिंट भेटेल.
हा, तेही दाखवा, म्हणजे एक आयडिया येईल की कसे आहेत.
त्याच्यामध्ये हा विथ बॉर्डरवाला आहे, हंड्रेड पर्सेंट कॉटन.
हा कॉटन आहे दादा प्युअर?
कोणाला थोडा थिक फॅब्रिक पाहिजे ना, डिस्चार्ज कॉटन आहे,
कॉटन आहे, ओके. हा, थिक मध्ये. हा, असं आहे थिक मध्ये, पण हा धुतल्यावर कपडा भरून जाईल, सॉफ्ट होईल ना?
सॉफ्ट येते अजून. हो, फिनिशिंग त्याची सॉफ्ट येते.
ओके, सॉफ्ट होईल. आणि तुमच्याकडे बरंच कलेक्शन, मी इथे शॉप मध्ये बघते बरंच कलेक्शन आहे. म्हणजे तुम्ही होलसेलर आहे त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
हो, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट पडते. जे पण आपण हे बघतोय ना सगळे, आपण रिटेल गेलो सगळे नाईन नाईन नाईनची एम आर पी लावून त्याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट देतात.
हा, डिस्काउंट घेतात, बरोबर.
आपले सगळे होलसेलची रेंज.
तर तुम्ही ह्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच कळालं असेल ह्या शॉपमध्ये कसं यायचं. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलंय. अं, त्याशिवाय यांच्याकडे छान छान कलेक्शन आहे, तुम्ही प्रत्यक्षात आला तर तसंही मिळेल. इथेही तुम्ही पाहताय खणामध्येही बरंच कलेक्शन आहे. तसं ब्लाऊज पीस मध्ये वगैरे पण दादा तुमच्याकडे अवेलेबल आहेत ना?
हो.
जर साडी आणली तर सेम तसं मॅचिंग किंवा प्रिंट प्रिंटिंग मध्ये.
हो, ब्लाऊज पीस जनरली आपले ते होलसेलची रेंज आहे.
हा
कधी आपल्याला गठ्ठे वगैरे पाहिजे तरी भेटून जाते.
हा.
त्याच्यामध्ये कॉटन येते, सिल्क येते, सगळे रेंज भेटून जाईल ब्लाऊज पीसमध्ये पण.
हम्म. सर्व रेंज मिळेल. अच्छा, आणि हे काय दादा आता तुम्ही दाखवताय ते?
हो, हे फ्रॉक स्टाईल टॉप आहे, गरमीसाठी ॲज अ वन पीससाठी पण यूज करायला पाहिजे ना आपल्याला.
हा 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 याच्यात साईज मिळेल?
प्युअर कॉटनमध्ये त्याच्यामध्ये पण थर्टी एट ते फिफ्टी टू पर्यंतची सगळी साईज भेटेल.
हम्म, हम्म. आणि किंमत काय याची?
डेली वेअरसाठी हे फोर फिफ्टीवाले आहे. हे As a one piece पण यूज होते, याला साईड कट वगैरे येत नाही, म्हणून ते ॲज अ वन पीस पण तुम्ही यूज करू शकता.
Four fifty. वन पीस म्हणून पण यूज करू शकतो. छान आहे. ग्रुपमध्ये वगैरे अ, हल्ली ट्रेंडी निघाले, ग्रुपमध्ये वगैरे असे सर्वजण एकत्र घेतात. तुम्ही बघितले असेल बऱ्याच रील मध्ये, तर तुम्ही अशी इथे घेऊ शकता. फोर फिफ्टी मध्ये तुम्हाला मिळेल आणि याच्यात कलर डिझाईन आपल्याला मिळून जाईल. ते आपण कलरही पाहतोय, बरेच कलर आहे आणि साईज दादांनी सांगितली त्याप्रमाणे इथे मिळून जाईल.
आपल्या आता गरमीसाठी कॉटनमध्ये कधी स्कर्ट्स वगैरे पाहिजे तरी पण भेटेल.
हम्म. हम्म.
प्युअर कॉटन आहे, फ्री साईज येते, साडेतीन मीटरची घेर येते याला आणि त्याची कमर जे आहे ते मॅक्झिमम फॉर्टी फाय पर्यंत जाते.
ओके.
त्याच्यामध्ये पण आपल्याला पुष्कळ कलर डिझाईन्स वगैरे भेटून जाईल.
मिळून जाते. अच्छा, आणि हे सर्व कलर्स डिझाईन इथे अवेलेबल आहेत.
हो, हे सगळे याचे स्कर्ट्सचे कलर डिझाईन आहे.
हा हा.
सगळ्यांची घेर फुल साडेतीन मीटरची येते,
साडेतीन मीटरचं आहे. मस्त आहे, प्युअर कॉटन मध्ये.
प्युअर कॉटन. हे आमचा कार्ड आहे, नक्की या शॉपला व्हिजिट करा. कधीही फक्त मंडे सोडून एव्हरीडे चालू आहे.
हम्म.
तुम्हाला जे पाहिजे व्हेरायटी सगळे भेटून जाईल.
हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. नक्कीच आवडला असेल. हे समर कलेक्शन बेस्ट आहे या शॉपमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.